नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहोत आपण शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू, जे की शेंगदाणे, गूळ, बस एवढंच लागतं. आणि शेंगदाण्याला चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. भाजून झाल्यानंतर मग त्याला मिक्सर वाटी फिरून घ्यायचं. फिरून घेतलेले आहे ते सगळे शेंगदाणे. आणि आता खिसत आहे गूळ. गूळ खिसून झाल्यानंतर शेंगदाण्यामध्ये मिक्स करायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स झाल्यानंतर त्याचे असे छानसे लाडू बनवायचे छोटे छोटे. शेंगदाण्याचे लाडू हे पौष्टिक आता असतात, उपवासासाठी पण चालते आणि एरवी पण असं लहान लेकरांना किंवा मोठे पण हे कोणीही खाऊ शकते. तर छोटे छोटे छानसे लाडू बनवून घ्यायचे, जे की सगळ्यांना आवडणारे लाडू रेडी आहेत. इथं झालेले आहेत हे शेंगदाण्याचे लाडू रेडी. तर ही एकदम सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.